रायगडचं नाही तर पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली येते माझा त्याच्याशी स्वतःचा काहीही संबंध नाही मी महाराष्ट्रामध्ये गेले आठ दिवस शेतकऱ्यांची समस्या त्यांचे प्रश्न त्यांचे क्रॉप पॅटर्न त्यांचे अनुदानं त्याचप्रमाणे एक्झिबिशन त्याचप्रमाणे कॉम्युकेशन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रभर फिरतो आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडी समजून घेणं हे माझं प्राथमिक कर्तव्य आहे तेच मी करतो आहे त्यामुळं पालकमंत्र्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी या ठिकाणी माझे मत व्यक्त केलेलं नाही हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील या अगोदरच मी सांगितलेलं आहे बाबा मागणी तर आमची आहे जे आमच्याकडे सात आमदार आहे आम त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती आजही आहे आणि उद्या राहणार आहे त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहेत त्यांना पालकमंत्र मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार मान्य मुख्यमंत्र्यांना आहे मुख्यमंत्री निर्णय घेतील पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात मागणी केलेली आहे नाही माझा पक्ष निर्णय घेईल मी मागणी कशी केली नाही काही नाही माझा पक्ष सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना संपूर्ण अधिकार आहे ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे तुम्हाला जे पालकमंत्री पद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात मी समाधान मी पूर्ण कुठल्याही कामावर समाधान होईल नंदुरबारमध्ये काल राडा झाला दोन गटांमध्ये दंगल उसळली त्या ठिकाणी नाही मी काही माहिती घेतली नाही मी माहिती घेईन आता रात्री उशिरा आलो मी पण माहिती घेतो मी आणि त्या संदर्भात मार्ग काढू मी काढून नाशिकचं पालकमंत्री पद हे राष्ट्रवादीला जाईल आणि सॉरी रायगडचं शिवसेनेला जाईल अशा पद्धती नाही सांगत नाही सांगतर मला काही माहिती नाही आणि मी त्या संदर्भात भाष्य करू इच्छित नेते आहेत मुख्यमंत्री यांच्यामध्ये ताळमेळ नाही अशी चर्चा आहे आणि एक निर्णय घेताना त्याला स्थगिती देऊन ही नामुशे नाही ना ते चुकीची चर्चा आहे अंतर्गत त्यांचा अतिशय गुड अंडरस्टँडिंग आहे त्यामुळे तशा प्रकारची चर्चा करणं हा व्यर्थ चर्चा करण्याचा प्रकार आहे त्यामुळे त्या गोष्टी म्हणजे तथ्य नाही असं माझ्यामध्ये कुंभमेळा आहे कुंभमेळा आहे कुंभमेळामध्ये स्थानिकच माणूस पालकमंत्री असायला हवा असं तुम्हाला वाटतं एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री सर्वसाधारणपणे कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो कार्यकर्ते माहिती असतात प्रश्न माहिती असतात त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी चार सहा महिने जायचं नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं ते पण बरोबर नाही पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे मागच्या मागच्या कुंभमेळाच्या कोण आहे आणि कोण होते आणि कोणी असावं हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही शिवसेनेचे दोनच आमदार आहेत मात्र तरी देखील शिवसेना दावा करते दावा कोणीही करू शकतं का करू नये त्यांनी दावा त्यांनी दावा करणं काय वाईट असं मला म्हणायचं नाही मग आता गिरीश महाजन चार पाच पीचे आमदार मंत्री आहे काय नाही मग ते जाहीर झालेच की नाही त्यामुळे असं दावा करणं किंवा मागणं किंवा अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची गोष्ट आहे असं मला वाटत नाही संजय राऊतांनी गंभीर आरोप केला आहे की मुख्यमंत्री पदावरून ज्या वेळेला एकनाथ शिंदे रुचले त्यावेळेला उदय सामंत वीस आमदार घेऊन तयार होते येण्यासाठी आणि त्याच्यामुळे घाईघाईनं मुख्यमंत्री पुन्हा एकदा म्हणजे असं काही माझ्या असं काही माझ्या नॉलेज नाही आहे काल आपण असं होतं की के केंद्राच्या अनुदानामुळे अनुदान मिळत नसल्यामुळे राज्यातल्या अनेक योजना दाखल अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही अनुदान प्रलंबित आहे अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यू करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझा दादांच्या बरोबर बैठक आहे उद्या निर्णय होईल मात्र केंद्राकडनं हे अनुदान लेट होण्यासाठी काय कारण ते मी अजून माझ्या केंद्राशी सविस्तर बोलणं झालेलं नाही जेव्हा मी केंद्राशी बोले त्यांच्या काय अडचण अडचणी समजून घेईल आणि त्यानंतर भाष्य करेल झाला नाही काय परिणाम होतो असं मला वाटतं पाठेचा जो शपथविधी झाला त्यावेळेला धनंजय मुंडेंनी दादांकडे मागणी केली होती की भाजप सोबत जाऊ नका म्हणून चुकीचं होतंय अशा स्वरूपात त्यांचं मत आहे मुंडे साहेबांचं त्यांना प्रश्न विचारला हो मी दादांच्या बरोबर होतो कालही होतो आजही आहे आणि उद्या राहणार आहे विषय संपला ठीक साहेब चव्हानांनी विधान केलेला आहे कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आता मी स्थानिक असं म्हणतात तो विषय पक्षांतर्गत आहे पक्षांनी निर्णय घ्यायचा आहे त्यामुळ स्वबळावर लढायचं की नाही लढायचं हे ते पक्षाचे नेते ठरवतील तो आपला विषयच नाही आहे त्यामुळे त्याच्या संदर्भात मी चर्चा करणं बरोबर नाही